Smart Ahmednagar News.
Uran शहरातील बाजारपेठेतील श्रीराम मंदिरात भाविक भक्तांची अलोट गर्दी. उरण दिनांक 6 श्रीराम जन्मोत्सव निमित्त चैत्र शुद्ध 9 रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी श्रीराम मंदिर बाजारपेठ उरण शहर येथे श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सकाळी 6 वाजता काकड आरती, 7:15 आरती, सकाळी 11 ते 1 हभप सुधीर बाळ महाराज डोंबिवली यांचे सुश्राव्य असे कीर्तन झाले. तबला वादक विशाल पाटेकर, हार्मोनियम भारत पाटील यांनी कीर्तनाला साथ दिली. दुपारी 12 वाजून 40 श्रीराम जन्म, 12:50 वाजता नहानी, दुपारी 1 वाजता पाळणा, दुपारी 1 वाजून 10 मिनिटांनी आरती, सकाळी 5 ते 6 या वेळेत श्री गुजराती महिला सत्संग मंडळ यांचे भजन, रात्री 9 वाजता श्री गजानन प्रासादिक भजन मंडळ गणपती चौक उरण यांच्या भजनाच्या गजरात पालखी सोहळा आदी विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सकल हिंदू समाजातर्फे उरण शहरात भव्य दिव्य असे बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भाविक भक्तांनी उरण शहरातील बाजारपेठेतील श्रीराम मंदिरात रांगेत उभे राहून, शिस्तीने उभे राहून मोठ्या प्रमाणात दर्शन घेतले. श्रीराम मंदिरात व मंदिराभोवती आकर्षक अशी विद्युत रोषणाई केली होती. विद्युत रोषणाईने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या प्रसंगी आमदार महेश बालदी, नगरसेवक कौशिक शहा, हितेश शहा, चंद्रकांत ठक्कर, किरण ठक्कर, सदानंद गायकवाड, विनायक जोशी, कुंदप बंधू, विवेक देशमुख, राजू माळी, देवीसिंग दसाना, विक्रम ठक्कर, बंटी भाजीवाले, बबलू गुप्ता, मनु सहातिया, गणेश सेवक, संजीव अग्रवाल, रणछोड पटेल, उमाकांत ठक्कर, ईश्वरभाई ठक्कर, निलेश ठक्कर, शिवजीभाई खरबर, कश्यप मेहता, चेतन ठक्कर, विपुल पारेख, मयूर मेहता, राजू ठक्कर, मोटा सिंग, लालू पटेल, रमेश पुजारा, वसंत ठक्कर, किसनलाल डांगी, अरुण मोदी, दिनेश ठक्कर, पालुभाई भिडे, अजित ठक्कर, कल्पेश ठक्कर, पृथ्वीराज जोशी, रमाकांत म्हात्रे, मनन पटेल आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. एकंदरीत श्रीराम मंदिर बाजारपेठ उरण शहर येथे श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रतिनिधी राजीव पाळेकर.